महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सुकामेवा म्हटलं की अंजिराची आठवण येतेच. अंजिराचा गोडवा खाणाऱ्याला चवीसोबत पौष्टिकताही देतो. अंजीरमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि आयर्न ही पोषक द्रव्य असतात. आजची गोष्ट आहे याच अंजिराची आणि त्याची लागवड करणाऱ्या सोलापूरच्या एका तरुणाची. ही गोष्ट आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील तरुण शेतकरी महेश सावंत याची. महेशनं पुण्यात असणारी कंपनीतील नोकरी सोडत आपल्या शेतात अंजीर पिकाचा प्रयोग केलाय. पाहूया ही लागवड असते कशी आणि कसा यशस्वी केलाय अंजिराच्या लागवडीचा हा प्रयोग. महेश सावंत सोलापूरचा एक जिद्दी तरुण. जिद्दी म्हणण्याचं कारण म्हणजे महेशने पुण्यातली नोकरी सोडून शेतीची वाट धरली. आज तरुणांनी शेतीकडे पाठ फिरवली असताना महेशनं मात्र तीच वाट व्यावसायिकतेच्या माध्यमातून चालायला सुरुवात केली.
नमस्कार, मी महेश शिवाजी सावंत, मुक्काम पोस्ट पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर मी ह्या वर्षी अंजीर बाग लावलेली आहे जून जुलैमध्ये. आज साधारणतः ह्या अंजीर बागेला आठ महिने झालेले आहेत. आता ह्या वर्षीपासून मी छाटणी करून अंजिराचं उत्पादन घेणार आहे. तर मा मी माझी बारावी झालेली आहे. सुरुवातीला मी बारावीनंतर पुणे मुंबईला जॉब करत होतो, परंतु पंधरा वीस हजारामध्ये परवडत नसल्यामुळे घरची शेती होती. मग शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून कसं उत्पन्न मिळेल ह्याच्याकडे मी लक्ष दिलं आणि एक वेगळा विचार केला की शेत आपल्या गावामध्ये वेगळी कोय <clears throat> काहीतरी बाग लावावी म्हणून मी अंजीर ही बाग लावण्याचा निर्णय घेतला. आणि ह्यासाठी मी पुरंदरला गेलो पुण्याच्या, आणि तिथं तिकडल्या शेतकऱ्यांच्या बागा बघितल्या, तिथे शेती जमीन बघितली, अंजीरला कुठली शेती चालते, कुठली जमीन चालते, कसं पाणी, काय नियोजन, सगळं बघून मग मी निर्णय घेतला की अंजीरला मुबलक पाणी आणि खडकाळ जमिनीत सुद्धा अंजीर बाग आपल्या महाराष्ट्रात कुठे येऊ शकते, म्हणून मी माझ्या शेतामध्ये अंजीर लावण्याचा प्रयत्न केला.
अंजीर पिकासाठी पाणी मुबलक प्रमाणात लागत नाही. मुळातच हे पीक खडकाळ आणि कमी पाणी असलेल्या प्रदेशात येतं. अंजिराचं पीक काळ्या कसदार मातीत येत नाही, कारण अशा मातीत पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता असते.
आणि रोगराई म्हणलं तर ह्याला पावसाळ्यामध्ये सतत पावसाळा तांबेरा रोग येतो, ते पण आपण औषधावरती किंवा ह्याच्यावर कंट्रोल करू शकतो.
कुठली व्हरायटी आणि मार्केटला कुठली नेमकी व्हरायटी?
मार्केटला सध्या पुन्हा fig, पुन्हा अंजीर म्हणून व्हरायटी चालते. तशा मार्केटमध्ये दोन चार व्हरायटी येते आता, पण जास्त चालणारी पुन्हा fig आहे. जम्बो म्हणून आहे एक मोठा अंजीर येतं, परंतु ही पुन्हा fig आहे, गोडवा जास्त आहे, साखर प्रमाण असल्यामुळे ही लोकांना प्रसिद्ध असताना जात आहे पुन्हा fig. आणि आपल्या ह्या भागात पुन्हा फिगच प्रसिद्ध.
ते कसं कसं किलो जातं?
सध्या त्या मार्केटमध्ये सत्तर ऐंशी रुपये किलो आहे पुणे मुंबईच्या. आणि आपण जर ह्याची प्रोसेस केली, ह्याचा ड्राय प्रोडक्ट बाय प्रोडक्ट जर बनवलं तर ड्राय अंजीर, अंजीर जाम, अंजीर चॉकलेट बरेच प्रोडक्ट बनतात, त्यातून सुद्धा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो.
अंजिराच्या या शेतीसाठी महेशला दीड एकरासाठी साठ हजार रुपये इतका खर्च आला.
विशेष म्हणजे अंजिराचं पीक लावलेलं असताना त्यात आंतरपीकही घेता येतं. महेशनं आंतरपीक म्हणून कांद्याची लागवड केली होती. महेशने साडेतीन लाखाचे उत्पन्न कांद्याच्या लागवडीतून घेतले.
छाटणी हे जे ह्याच्या खरं तर दोन एक दोन बहार असते, ते खट्टा बहार आणि मिठा बहार म्हणून. मग मिठा बहार असतो तो सप्टे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, आणि सॉरी खट्टा बहार, आणि मिठा बहार जे असतो तो जानेवारी फेब्रुवारी मार्च. मग त्याच्यानुसार आपल्या पाण्याच्या अवेलेबल उपलब्धतेनुसार आपण अलीकड पलीकड बहार धरू शकतो. वर्षातून एक बहार धरायचा. काही जण दोन वर्षानंतर पीक घेतात, काही जण तीन वर्षानंतर. ह्याचे चांगलं उत्पादन चार वर्षानं होतं, पण आपण आता नवीन व्हरायटी नवीन जातीमध्ये कसं आहे, त्यांनी आपलं संकरित केल्यामुळं एका वर्षात आपण चालू करू शकतो. त्यांनी तर मला रोपं देताना सांगितले तुम्ही ह्या वर्षी बाग धरू शकता, परंतु मला ही बाग सेट करायची होती म्हणून एक वर्ष मी बाग सेट करणार, नंतर ह्याला आकार देऊन आता ह्या जून जुलैला मी छाटणी करून तिथून तीन महिन्यात फळधारणा चालू होते. म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्षापासून हळूहळू फळ, चौथ्या वर्षापासून चांगलं फळ उत्पादन मिळतं. तीन ते चार महिने चालते हार्वेस्टिंग. एक दोन दिवसाआड आपण पिकलेले फळ काढून पॅकिंग करून बाजारपेठेत पाठवू शकतो. तिथलं काही काही अनुभव चांगल्या शेतकऱ्यांनी मी बघितलं की त्यांनी एका एकरामध्ये बारा ते तेरा लाखापर्यंत उत्पन्न उत्पादन नेलेलं आहे आणि त्यांना तेवढा फायदा झालेला आहे. आता त्यांनी मला सांगितले तुमची पहिल्या वर्षी पाच पाच किलो देईल, जसं वर्ष वाढत तसं पाच दहा किलो वाढायला पंचवीस तीस किलो पर्यंत चार वर्षानंतर एक बाग देऊ शकतो. याची लाईफ आहे पंचवीस वर्ष, एकदा आपण पंचवीस वर्ष उत्पादन घेऊ शकतो. हायेस्ट आपल्या इथं एक जाधव म्हणून आहे पुरंदरचे, त्याने एकवीस टनापर्यंत अवरेज नेलेलं आहे. माझी एकवीस नाही, परंतु आपण तिसऱ्या चौथ्या वर्षी पंधरा टनापर्यंत अपेक्षा नाही. तिथून नंतर आपण आपल्यानंतर आपल्या बागाला कळतं की आपलं काय खतं वगैरे व्यवस्था, आणि ह्याला जेवढं जास्त सेंद्रिय करेल तेवढं आर्थिक फायद्याचा. तरुणाला हे आवाहन करेन की शेतीमध्ये नवनवे प्रयोग करत जावे आणि पंधरा वीस हजार नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा आपल्याकडे शेती असेल तर मुबलक पाण्यावर नवीन नवीन प्रयोग, उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्न कसं जास्त येईल ह्याच्याकडे लक्ष देऊन तरुणाने शेतीमध्ये उतरावे.